असा महापाप करणारा धुंधुकारी, या धुंधुकारीचा उद्धार झाल्यानंतर या श्रीमद्भागवत महापुराणाची महती अगदी खूपच वाढायला लागली. आणि ज्यांनी प्रश्न विचारला होता की काय हो महाराज, आमचा उद्धार होईल का? मग त्यांनी सांगितलं, हे बघा, पिशाचांचा जर उद्धार इथे होत असेल तर तुम्ही स्वतः एका ब्रह्म्याच्या अंशापासून उत्पन्न झालेले मानव आहात आणि तुमचा उद्धारही सहज इथे होऊ शकतो. मग त्यासाठी काय करावं? मग त्यासाठी तुम्ही श्रवणम, मनन आणि निरिध्यासन असं करायचं. श्रवण करायचं, मनन करायचं, निरिध्यासन करायचं. आणि त्याने काय होतंय की आपलं मनशुद्धी होती, आत्माशुद्धी होतो आणि त्याच्यानंतर आपलाही उद्धार होऊन जातो. आपणच फक्त हरीचे होऊन जातो आणि हरीचे पण आपण लाडके झाल्यानंतर आपल्याला कुठल्याही आसक्तीमध्ये अडकण्याची, वासनेमध्ये पडण्याची, कुठल्याही मोहामध्ये विरहामध्ये राहण्याची कुठलीही गरज पडत नाही. त्यामुळे आपण सर्वांचा उद्धार या ग्रंथाने आपल्याला इथे करण्यासाठी बसवलेला आहे. आपल्या प्रत्येकाचा उद्धार इथे होणार आहे. पण आपला उद्धार होण्यासाठी आपल्याला ही पद्धत जी आहे श्रवण, मनन आणि निरिध्यासनाची, ती पद्धत आपल्याला वापरायची आहे. त्याच नंतर आपली जी आजची अवस्था झालेली आहे की कबीरजी महाराजांचा एक दोहा आहे की पाणी विछमीन प्यासिरे मुझे सुन सुन आवे हासिरे. तत्सम आपल्यामध्ये आपण स्वतः या मंडपामध्ये बसलेले आहोत, अध्यात्मामध्ये परमानंदामध्ये आपण सुखलोलुप झालेलो आहोत, पण आपल्याला त्या परब्रह्म परमात्म्याचं ते जे रूप आहे, ते जे सत्य ज्ञानानंत आणि गगनाचं पांघरून घातलेलं असं रूप आहे, ते रूप आपण अनुभवत नाहीयेत. त्यांच्या ज्या लीला आहेत त्या लीला आपल्याला घेता येत नाहीयेत. तो द्यायला बसलाय. हा ग्रंथ साक्षात श्रीकृष्ण आहे, मी बोललो तसा हा ग्रंथ आपल्याला द्यायला बसलाय, आपला उद्धार करायला बसलाय, मोक्ष द्यायला बसलाय.
पण आपल्याला हे घेता येत नाहीये. मग त्यासाठी हे जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला स्वतः याचं मनन, श्रवण आणि अध्ययन करून, निरिध्यासन करून आपल्याला हे घ्यायचं आहे. तसेच एकदा व्यासदेवजी महाराज अनेको ग्रंथांची रचना केल्यानंतर गंगापात्राच्या ठिकाणी बसलेले आहेत आणि शांत आहेत, अतृप्त आहेत, असमाधानी आहेत. मग हॅलो
हॅलो.
गोपाल
कृष्ण भगवान की जय, गजानन_महाराज की जय.
आणि
जवळ घ्या, जवळ घ्या जरा.
नाही येतोय येतोय. या गंगेच्या ठिकाणी चिंताग्रस्त, असमाधानी, अतृप्त असलेले व्यासजी महाराज, जे साक्षात ईश्वरी तत्वाशी एकरूप झालेले आहेत, तरी सुद्धा अतृप्त आहेत, असमाधानी आहेत आणि संभ्राम्य अशी अवस्था आहे त्यांची. ते विचार करतायत की मी एवढ्या ग्रंथांचं लिखाण केलेलं आहे, साक्षात सरस्वती माझ्या हातामध्ये आहे, माझ्या मुखामध्ये सरस्वती आहे, पण तरी सुद्धा हे ग्रंथ एवढे नामरूपाला आलेले नाहीयेत. मला अजूनही यामध्ये तेवढं समाधान वाटत नाहीये, मी एवढा यामधून तृप्त झालेला नाहीये. असं मनातल्या मनात विचार करताना साक्षात नारद महर्षी तिथे येतात, नारायण नारायण करत येतात आणि म्हणतात, हे ब्रह्मर्षी, त्यांना प्रश्न विचारतात व्यासदेवजी महाराज, हे ब्रह्मर्षी, आपल्याला साष्टांग दंडवत करतो. ब्रह्मर्षी म्हणतात, किम अभवतः, म्हणजे काय झालंय आज तुमच्या चेहऱ्यावर जी मला निराशता दिसतीये, ती निराशता त्याचं मुख्य कारण काय? मग त्यांनी त्यांच्या मनातली जी भावना होती ती भावना त्यांना सांगितली, हे बघा साधो, हे बघा महर्षी नारद महाराज, अशी अशी परिस्थिती झालेली आहे. मी अनेको ग्रंथांचं लिखाण केलेलं आहे, वेद वेदांगांचं मी लिखाण केलेलं आहे, अनेक ग्रंथांचा मी ज्ञानी आहे. तुम्हालाही माहीत आहे की मी रात्रंदिवस त्या ईश्वरी तत्वाला माझ्या लेखणीमध्ये मांडण्याचाच प्रयत्न करतोय, पण अजूनही मला समाधान मिळालेलं नाहीये. मग नारद महाराजांनी त्यांच्या पूर्वजन्माची अशी त्यांना एक कथा सांगितली की तुम्ही जसे अतृप्त आहात तसेच एक कथा येतीये.
की एक गंधर्व आहे आणि गंधर्व देवसभेमध्ये गायनासाठी आमंत्रित बोलवलेला आहे, आमंत्रित केलेला आहे आणि तो गंधर्व आलेला आहे देवसभेमध्ये. तो नको त्या अश्लील गाण्यांचं, भौतिक गाण्यांचं तिथं गान करत आहे आणि वेदांच्या पलीकडे जर कुठल्या गाण्याचं तिथं गान केलं जात असेल तर ते कधीही देवर्षींनाच काय संतांनाही न पटणार आहे. आज श्री गणपती महाराजांच्या समोर असो किंवा अनेक सप्त्यांच्या ठिकाणी असो, अनेक हिंदू देवस्थानांच्या कार्यक्रमाच्या भंडाऱ्याच्या आदी ठिकाणी असो, जी काही नीच प्रवृत्तीचे लोक नको नको त्या घाण गाण्यांना तिथे वाजवतात, नक्कीच ते अधोगतीला जाणार आहेत. कारण त्या ठिकाणी लौकिक गाणे लावणं म्हणजे सर्वात मोठं महापातक आहे असं सांगितलेलं आहे. हेच एक लौकिक गाणं नारद महर्षी जे आदल्या जन्मात एक गंधर्व होते आणि या गंधर्वांनी त्या देवसभेमध्ये गायलं होतं आणि देवसभेमध्ये गाणं केल्यानंतर देवांनी देवऋषींनी त्यांना श्राप दिला की जा, तुला पृथ्वीलोकावर तू जन्म घेशील आणि पृथ्वीलोकावर जन्म घेतल्यानंतर तू एका दाशीचा पुत्र होशील, दाशी पुत्र म्हणून या पृथ्वीलोकावर तू नावालेखाला येशील. मग नारद महर्षी महाराज आहेत त्यांनी पृथ्वीलोकावर जन्म घेतला. त्यांना कुठलंही नाव नाही, त्यांना सर्वजण दासीपुत्र दासीपुत्र म्हणायला लागले होते. आणि असा काळ आला की लहान वयातच त्यांचे वडील वारले आणि एकटी आई लहान मूळ आहे म्हणून सती गेली नाही आणि त्याच्या संगोपनासाठी त्याला लहानाचं मोठं करण्यासाठी एकटीच राहिली. आणि आता कुणाचा आसरा घ्यावा, कुणाला सोबत घ्यावं, या बाळाचं पालन पोषण कसं करावं, करता धरता कोणी नाही. म्हणून तिने ऋषी महर्षींचा आसरा घेतला. काही साधू मंडळी नारायण नारायण भजन करत गावामध्ये आली होती आणि त्या भजन करणाऱ्या मंडळींना साधू महात्म्यांचा आसरा घेतला आणि सांगितलं, हे महात्मन, मला तुम्ही आपल्या शरणामध्ये घ्या, जेणेकरून माझा उद्धार होईल आणि मी आपली सेवा करेन आणि मला माझ्या मुलाला त्याची भूक भागवण्यासाठी जे काही आपल्याकडून मिळेल तेच मी त्यामध्ये तृप्त राहीन, समाधानी राहीन. आणि असं करता करता ते ऋषी मुनी जे आहेत त्यांनी होकार दिला आणि या बालकाला घेऊन ती माता त्या ऋषींच्या आश्रमामध्ये राहायला लागली. एक दिवस ए दत्तराव, निघ तिकडं. बस तिकडं मुकाडा.
ए पोरो, सरका तिथून.
श्री कृष्ण भगवान की जय. आणि
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
गजानन महाराज की जय.
आणि चिंताग्रस्त असलेल्या व्यासदेवजी महाराजांना देवर्षी नारद आपल्या पूर्वजन्मीची कथा सांगताना सांगतात की माझी आई तेव्हा त्या ऋषींच्या आश्रयाला मला घेऊन गेली. त्या ऋषींच्या आश्रयाला ती राहायला लागली आणि अशीच काही संत मंडळी आली आणि श्रीमद्भागवत ग्रंथांचं तिथं एक कथा मांडलेली आहे, एका देव धर्माची एक कथा मांडलेली आहे. आणि त्या कथेमध्ये सदैव श्रीनारायणाच्या, श्रीकृष्णाच्या आदी करून देवी देवतांच्या एक कथा रोजच्या रोज माझ्या कानावर येत होत्या. मी तिथे आजूबाजूलाच मंडपाच्या बाजूला सेवा करायचो आणि सेवा करता करता मला त्या गोष्टी माझ्या कानावर पडायच्या. मग त्या गोष्टी माझ्या कानावर पडल्यानंतर मी भावूक झालो. मी आपल्याला कालच बोललो होतो की भाती सर्वेषु लोकेषु, सर्व लोकांना ही भावणारी कथा आहे. आणि अशी त्या नारदजी महाराजांना जे त्या दासीपुत्राच्या रूपाने एका जन्मामध्ये आलेले आहेत आणि त्या दासीपुत्राला ती कथा भावली, ते कथेत येऊन बसले आणि लोक त्याला चिडचिड करायला लागले. चिडचिड करायला लागले, हे दासीचा पुत्र आहे, चल हो तिकडं, त्याला चिडचिड करायला लागले. असंच गादीवर बसलेल्या व्यासदेवजी महाराजांनी त्यांना बघितलं आणि सांगितलं की अरे नका नका, त्या लहान लेकराला नका रे परेशान करू, येऊ द्या त्याला, बसू द्या. मग साक्षात व्यासांनी त्यांना जवळ घेतल्यामुळं त्यांना मान मिळायला लागला आणि त्यांना सर्वात समोर जागा मिळाली. कथेमध्ये सर्वात समोर आपण बोललो की तीन जण आहेत, ते नारद महर्षी आहेत आणि भक्ती ज्ञान वैराग्य हे आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये सगळ्यांच्या समोर बसलेलं आहे. आणि अशी जी कथा आहे हे व्यासदेवजी महाराज यांना नारद महर्षी सांगत आहेत की मला त्या व्यासांनी जवळ घेतलंय आणि असं बसून मला त्या कथा सांगतायत. त्या कथा सांगता सांगता मलाही असं वाटतंय की मी त्या कथेमध्ये जे श्रीकृष्णाचं चरित्र सांगताय की त्या श्रीकृष्णासोबत जे सवनगडी आहेत त्या सवनगड्यांपैकी एक सवनगडी मीही आहे आणि तो सवनगडी मी स्वतःला समजून घेत होतो, त्या कृष्णाचा मी स्वतःला एक मित्र समजून घेत होतो. तो कृष्ण माझा आहे असं मला वाटायचं. मी बाकी सर्व काम करायला सोडून दिलं आणि मी त्या श्रीकृष्णाला, त्या ग्रंथाला मी एकाग्र चित्ताने मी एक झालो आणि असं समजायला लागलो की आता ह्याच्या व्यतिरिक्त मला काहीच नाही. आणि ती कथा संपली. 7-8 दिवसानंतर, त्या चतुर्मासानंतर ती आलेली संत मंडळी आपापल्या घरी निघून गेली. आणि तदनंतर ही जी दासीपुत्र आहे त्या दासीपुत्राला एकदम म्हणजे एकटं वाटायला लागलं आणि तो चिंतेत राहायला लागला, चिंतेत राहायला लागला. आणि काहीच काळात त्यांची आई सुद्धा वारली. आणि आई वारल्यानंतर हा अति असा निराशा झालेला आहे, रडतो आहे, माझी आई वारली आहे, माझी आई वारली आहे, मला आता कुणाचा आधार आहे, मला सांभाळणारं कोण आहे, मला तो असा घास खाऊ घालणारं कोण आहे, मला एवढं प्रेमानं जवळ येऊन रोज आवाज देणारं, बाळ इकडे बाळ इकडे जेवण कर असं बोलणारं कोण आहे, असं कुणीही नाही. असं जेव्हा तेव्हा त्याला वाटायला लागलं तेव्हा आजूबाजूचे लोक, आपण जे लोकेशन बघितलं तसे आजूबाजूचे लोक त्याला बोलायला लागले की अरे बघा, एकटाच होता, आई एकटीच होती त्याला, आणि आता याला कुणीच राहिलेलं नाही, कुणीच नाही, कुणीच नाही, असं असं एक बघा पुनरपी पुनरपी आपण जेव्हा बोलतो तेव्हा त्या गोष्टीचे संस्कार आपल्यावर होतात. आणि तसंच झालं, याचं कुणी नाही कुणी नाही म्हणता म्हणता असे मांडीवर आईचं ते डोकं शिर घेतलेलं आहे आणि तो रडतो आहे. रडता रडता कुणी नाही कुणी नाही असं ऐकता ऐकता तो शांत झाला. आणि मला व्यासदेवजी महाराजांची ती कथा माझ्या कानावर पडली होती. अरे जिसका कोई नहीं होता उसका तो श्री राम श्री कृष्ण होता है, ऐसा हमने सुना है. तो हमारे भी श्री कृष्ण है, माझे श्री कृष्ण आहेत. मला कुणाचा आधार नाही असं कसं म्हणता? माझी आई गेली ना ठीक आहे, पण माझी आई श्रीकृष्ण रूपाने आजही त्या ग्रंथामध्ये आहे. आणि ती आई शोधण्यासाठी, ती आई कोणती, ते कृष्णाई शोधण्यासाठी, कृष्णाई शोधण्यासाठी महाराज त्या आईला अंत्यसंस्कार करून पुढे निघालेले आहेत. आणि असेच त्या कृष्णा आईला बघता बघता कुठे बघू कुठे बघू, मला ती आई माझी कुठे सापडेल, ते ग्रंथ सांगणारे ते महात्मे ते पुरुष ते संत मंडळी मला कुठे सापडेल, असं करता करता त्यांना साक्षातच असा लळा लागल्यानंतर ईश्वरानेच सांगितलं, आकाशवाणी झाली. आकाशवाणीच्या रूपामध्ये त्यांना ईश्वरच सांगत होते की हे बघ बाबा, तू ध्यान धारणा जप तप साधना कर, या जन्मामध्ये तुझा उद्धार होईल आणि पुढे माझ्याच एका अंश रूपानं तुला एक माझा जवळचा अवतार म्हणून तुला मानल्या जाईल, तुझा जन्म होईल आणि असा त्या दाशीपुत्राचा उद्धार होईल. शांत बसा रे दादा, शांत बसा. अशी त्या दाशीपुत्राचा तिथे उद्धार झाला आणि तदनंतर नारद महाराजांचा दुसरा जो अवतार आहे तो अवतार झाला. आणि नारद महाराज ती कथा सांगताना सांगतात की माझा जो उद्धार आहे, मला ही जी लळा लागली होती, माझा उद्धार त्या व्यासदेवजी महाराजांनी त्या ग्रंथाने केला आहे, म्हणून तू निर्गुण रूपामध्ये नको मांडू. आतापर्यंत जी ग्रंथ तू निर्गुण रूपामध्ये मांडलेले आहेत ती आता सगुण रूपामध्ये तू ग्रंथांची रचना कर. आता पहिले जे निर्गुण रूपामध्ये होते ते वेद शास्त्र आदी करून यांच्यामधून वेदांग वगैरे घेतलेले होते, त्यामुळं ते लोकांना सहज होत नव्हते. आणि त्यानंतर मग एका ग्रंथाची त्यांनी साधना करायला सांगितली आणि त्यांना चतुश्लोकी भागवत प्रदान केलं. आणि जेव्हा त्यांना चतुश्लोक